हॅलो गाईस, तर आपण बघायचं आहे आज आपल्या घरात कोण काय करत. तर चला गंमत करूया. मित्रांनो बघू शकताय नवीन डान्स. ए चल डान्स, ए गाणं म्हणून डान्स करा तुम्ही बघू दोघं. ए चला करा. हा कुठली भाषा रे तू? बोल चिन्या चुन्या, तू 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 डान्स कर रे, तू डान्स कर करा. पाण्यात जाते फुगडी, हे कसलं गाणं रे? हा काय? ए चल तू चिन्या, तू डान्स कर, तुझं गाणं आवडतं बोल आणि तू डान्स कर. उठ उठ चल चल तू म्हण रे व्यवस्थित.
माझ्या जिम्याला झाली रात ग, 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 जिम्याला रात झाली ग, जिम्याला.
हा मस्तच बोल. चिन्या ए बायकांचं गाणं म्हणू नको, तुझं गाणं म्हण चांगलं म्हण.
जिम्याला रात झाली.
झेम्याला झाली राहते चांगलं म्हण की दुसरं कुठलं तर म्हण, दुसरं म्हण रे कुठलं काय तर.
उठकी.
ए उठ, चांगलं कुठलं गाणं म्हण. अर्ध ए पुष्पाचा, ए थांब ए थांब, पुष्पा पिक्चर मध्ये डायलॉग मार चिन्या, पुष्पा पिक्चर मध्ये लवकर फास्ट.
पुष्पा मैं झुकेगा नहीं साले.
हा व्यवस्थित मार, मागू मोबाईल मध्ये घुसू नकोस. हा मार.
पुष्पा मैं झुकेगा नहीं साले.
ए तिला मारा सांग डायलॉग. ए तू पण मार
पुष्पा
इकडे पुढे. ए झुके का नाही इकडे. आता म्हण.
चला कुठे
बर तू चिन्या म्हण व्यवस्थित.
पुष्पा.
अरे म्हण.
पुष्पा मैं झुकेगा नहीं साले.
हा हा आणि एकदा म्हण.
पुष्पा मैं झुकेगा नहीं साले.
मग खाली का वागतोयस? हे तू म्हण.
चला
बरं तू कुठल्या गाण्यावर नाच म्हणते काय? कुठल्या कुठल्या गाण्यावर डान्स होता? तेंगे तेंगे नाच बघ कसं नाचतोय खतरनाक. नाच नाच की रे व्यवस्थित, सरळ नाचायचं, सरळ नाचायचं.
टेंगे टेंगे. अरे टेंगे टेंगे टेंगे.
ए तू पण, तुम्ही दोघं दोघं व्यवस्थित नाचायचं.
अरे बाबा
मागवा.
मला
ए तुम्ही सपशेल सपशेल जरा मागव नाच.
घेऊन येते, मला
तर मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. हे चल ए बोल तेंगे तेंगे कर रे.
घेऊन येते.
ए चिन्या तेंगे तेंगे कर. कुठला डान्स करायला रे ह्यो? व्यवस्थित करणार चिन्या, मी घेणार नाही तुला व्हिडिओ मध्ये. कर
टेंगे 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 टेंगे
तू कर का डान्स.
टेंगे टेंगे टेंगे. फुगडी फुगडी फुया फुगडी फुया
तेंगे तेंगे मध्ये फुगडे आहे.
चिन्या, तुला आवडणाऱ्या याचं कार्टूनची नावं सांग सगळी. कुठली कुठली कार्टून बघतोय सांग.
कार्टून नाही करणार.
सांग काय आवडते तुला?
पुष्प पुष्पा मैं झुकेगा नहीं साला, पुष्पा झुकेगा नहीं साला.
अरे कार्टूनचं नाव सांग म्हणतात ते काय सांग, कार्टूनचं नाव सांग. ए तू काय चॅनल बघतीस सांग, कुठल्या पिक्चरचं?
मोटू जोडी,
हां मोठं बॉडी. ए तू सांग रे,
मोटू जोडी, मोटू जोडी, मोटू पतलू की जोडी.
एक सांग तू बोल. बरं तू लहानपणी काय बघत होतीस सांग.
आम्ही सिंचन
हा. आणि कुठल्या?
आणि टॉम अँड जेरी
आणि
आणि डोरेमॉन.
व्यवस्थित सांग की जरा.
म्हटलं की डोरेमॉन.
बरं थांब, आता तुझ्याकडेच येते व्यवस्थित. बरोबर तू सांग, तू लहानपणी काय काय बघत होतीस?
तू काय बघत होतीस?
मी हातोडी आणि डोरेमॉन, निंजा हातोडी, डोरेमॉन आणि शिनचॅन.
हातोडी. सपशेल सांग, निंजा हातोडी म्हणून. आणि तू?
मी पण Shinchan, Doraemon.
Tom and Jerry कोण बघत होती ते
मी
सांग की सपशेल.
टॉम अँड जेरी.
आणि ते पहिला हे येत होतं बघा, ते ड्रॉइंग करायचं, ते पोरग येत होतं की पोरग ड्रॉइंग करताना शिकवत नव्हतं का, आणि मी मोठ्या मोठ्या पेन्सिली वगैरे असं काय पाठीमाग असायचं ते.
काय? हा हा हा
आणि एक ते भावल्याचं होतं बघा,
हा तू इकडे रे.
भावला बोलताना एक कार्टून येत होतं ते.
मला काय आवडते माहिती आहे काय? तर मला मित्रांनो डॉरेमॉन आवडते, शिनचॅन आवडते. आता म्हणून मी बघतो डॉरेमॉन जेवताना.
आता ते बंद झालंय ते
तरी पण आम्ही फेसबुकला सर्च करून बघतो डॉरेमॉन.
डोरेमॉन आहे इकडं अजून बी.
डोरेमॉन ते हे ग भावल्याचं
हा.
बरं ठीक आहे.
असायचं माहितीये का ते, त्याला असं हात घालून बोलायची का काय करायचं काय की ते कार्टून
हां
ते ते झालं सोड.
बघाय नाही सर तुम्ही.
बरं सोनू, तू आता सध्या काय बघतीस सांग लवकर.
मी तसलं बघत नाही.
आता सध्या फेवरेट शो कुठला आहे तुझा?
पहिला
मालिका?
तारक मेहता का उल्टा चष्मा.
हिचा फेवरेट शो काय होता माहितीये काय?
हा
तारक मेहता.
नागिन. नागिनचं बघायची बघा.
तरीच म्हटलं नागिनसारखी का वागतीस.
नाही बघत होती, तिच्यामुळे मी पण बघत होतो.
तू सांग. तू बघत होतीस. बरं सध्या मराठी मालिका कोणती बघती त्याची नावं सांग.
पण मी लग्नानंतर <laughs> होईलच प्रेम.
हा मोठ्यानं सांग. लग्नानंतर होईलच प्रेम.
आणि
झालं की प्रेम.
लग्नाआधीचं प्रेम आणि लग्नानंतर होईल प्रेम होय. लव्ह मॅरेज केलंय मित्रांनो आणि बघा लग्नानंतर होईलच प्रेम हे बघते सिरियल.
आणि
अवघड आहे की नाही? बरं तू बोल, तुझं काय हिच्यावर शोभते लग्नानंतर होईल प्रेम?
असं
बघ की इकडं.
मी तसलं बघत नाही मराठी.
मग काय बघतीस?
कुंडली भाग्य आणि
कुंडली भाग्य होय. बर
मला ते खरंच कार्टून लई आवडायचं पहिला.
एवढ्या पोऱ्या कशा काय केलीस तू एकटीन?
नाही मी केल्या जरा अवंतिकाने केल्या, अवंतिकानं माझ्या जाऊन केली, नंदन केली.
कोण कोण मदत केली सांग करायला? बर मग तू फक्त तेवढं टाइमपाससाठी करायलीस होय?
नाही मी लाटले की थोडं लाटून मी आता भाजायला आलो.
बर बरं ठीक आहे.
एकसारखं ती पण कसं बसणार. आणि
बरं बघा मित्रांनो, एवढ्या चौघी मिळून केलेल्या आहेत.
पोळ्या पोळ्या काय या काय म्हणतात पुऱ्या.
तिघी मिळून. तिघी मिळून पुऱ्या.
बघू शकताय संपूर्ण भांडं भरलेलं आहे मित्रांनो. कुर्मापुरी केलेला आहे, तर भाजी तर तयार झालेली आहे आमची. बघा या मित्रांनो खायला. काय काय घातलं होतं भाजीत जरा सांगणार काय?
फ्लावर, बटाटू, वाटाणं.
फ्लावर, बटाटो, वाटाणा सांग.
लहान मुलांना
ते पोरांसाठी केले.
बरं सोनू सांग काय काय घातलं?
कशात? फ्लावर,
हा हा
वाटाणा,
बटाटू, बारीक
आणि
मसाला मसाला केला, त्याचा पण मसाला कुर्मापुरीचा बी आणि
आणि काय?
पनीरचा मसाला, कांदा, टॅमॅटोची पेस्ट, खोबऱ्याची पेस्ट.
ह्याचा
बर तू सांग मम्मी.
खोबऱ्याची
खोबरं पण हे केलं की बारीक खोबरं, तीळ, जिरं, हा मसाला.
हे कांदा, टमॅटो, कोथमीर, आलं लसणाची पेस्ट सगळंच.
सगळं म्हणजे काय सगळंच?
ते हे कुर्मापुरीचा मसाला आणला होता आणि हे घिजा मसाला घातला, तीळ, जिरं, आलं, लसूण सगळं.
<laughs> बरं तुझी मालिका आवडती सांग, नाव सांग, मोठ्यानं सांग.
मालिकाचं आहे
हा आवडत्या मालिकेची नावं.
कुंडली भाग्य, कुंडली भाग्य आणि भाग्यलक्ष्मी,
त्रिनयनी.
भाग्यलक्ष्मी आणि
त्रिनयनी.
त्रिनयनी बघतोय.
यापुढे भव्याला जे काळं लावले की नाही ते पुन्हा लावू नकोस.
अरे काळ कुठं आहे रे?
अजून काळं जागा नाही
ऐक, माझे भवयच तसे आहेत रे.
सांगाले. थांब बघू,
मग भवयच आहेत बघ, मग काजळ लावले रे काय वेडा.
ते तसं दिसायला इथं कॅमेरात.
नाही नाही, भवया नाही का, म्हणजे म्हणजे पहिल्यापासून दाट भवया आहेत.
त्या वैशालीच्या आईचं नाही काय, तसं आहे ते मम्मीचं.
हा दाट आहे ते, फिक्के नाही भव, केस आहेत रे
तिचं लय दिसतंय.
हा जरा बघू कसं झाले.
भवयाचे बघ. हा ती म्हणालाच काजळ लावले.
बरोबर तसं वाटायला इथं एकदम काळगिरी दिसालेत.
नाही नाही. आणि आता ती 10:30ला कुठली मालिका लागते ती पण बघते मी.
सांग कुठली मालिका 10:30ला?
ते
वसुधा, वसुधा, वसुधा.
हा आता दहाची मालिका ती हे जी तिघी जणी हिंदीच मालिका बघते सगळ्या.
म्हणजे तू मराठी मालिका बघत नाही, हिंदी मालिका बघते. आणि तू
मी मराठी,
मराठी.
हिंदी पण बघतो थोडंफार.
बरं तुम्ही सांगा कुठलं कुठलं बघताय.
काय काय सांगा.
सांगा की कुठली मालिका बघताय तुम्ही.
मालिका मला क्रिकेट बघतो मी. क्रिकेट झालं, क्रिकेट बघतो, फुटबॉल,
हा
मस्तपैकी WW
हा
आणि जुनी मराठी, हिंदी मराठी पिक्चर, जुना पिक्चर, जुनी गाणी, फेवरेट फेवरेट गाणे जुनं.
हम्म हम्म.
दुनिया बनाने वाली काहे की दुनिया बनाए, हे फेवरेट गाणे माझे पसंत आहे.
हा. ए परदान दंगा किती करायला सांग. झालं घ्या, झालं घ्या, ओके.
हे गाणे माझी पसंत आहेत सगळी जुनी.
हे चिन्या किती दंगा करतोस रे? हे बघा का बस मर्दा पिले.
कसं दिसत नाही ते सारखं. तुमचं दाट आहे ते दिसाल.
हा पिल्ली बोलते, आजी बी, आजी जेवताना पण
बर तू कुठली मालिका बघतीस?
अगं तुला कुठली मालिका आवडते ती सांग, सांग लवकर. हा भीती
GTV.
GTV, GTV.
कसली GTV?
Kundali Bhagya म्हण.
बरं ठीक आहे.
आणि नाही ही दुसरी नाही
आणि करा झाले एवढं गडबड का केली?
हे बघा आमची आजी मित्रांनो.
असू दे की झाले.
आजी म्हणा एवढ्या कशाला केलं होय?
ते पाणी कुठं?
बरं आजी व्हिडिओ करायलोय, व्हिडिओ कराय, तुझ्या आवडत्या मालिकेचं नाव सांग.
तिकडे फिरा की तुम्ही, तिकडे फिरा आणि आजी.
व्हिडिओ तुझा व्हिडिओ करायलोय.
तिथं बसाया.
हे थांब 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 थांब. तर बघा मित्रांनो, हा तर बघा आमचा चिन्मय काय करत आहे.
सरळ झोप, सरळ झोप, मान दुखल, मान दुखल, उभी राहू दे.
इकडे बरे. ए ए तन्या, कोण आहे चिन्या? इकडे बघ. ए बघ, तुला काय मोठं मोठं झालं तू काय बनणार आहेस? सांग लोक, विचार करून सांग. सांग की रे काय बनणार आहेस?
मेजर.
हा मेजर?
मेजर.
सर्व उभं राहून सांग. उठ उठ उठ, लवकर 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 उठ, व्यवस्थित सांग. इकडे इकडे. हा मोठं झालं तू काय बनणार आहेस?
मेजर.
मेजर म्हणजे काय नक्की?
पोलीस.
पोलीस? हा हा तर बघू शकता मित्रांनो, ही आमची भाची परी. तर परी तू मोठी झाल्यावर काय बनणार आहेस? काय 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 मोठ्या बोल. राहू दे की, तुझी भाषा काय कळत नाही आपल्याला. बरं सोनी
ए,
ब्लॉग चालू आहे. बरं बोल, तू मोठी झालं काय बनणार?
हे तर माझी वाट लागली आणि काय मोठे झाल्यावर करतोय.
ए लाई चालू आहे, काय पण बोलू नकोस. मित्रांनो समजून घ्या, असं काय तिच्या मनात नाही, चुकून बोलली ती. बोल
ते नाही आहे सोड. उठ, कंबर दुखले.
बोल की, बोल तर. मोठं झालं काय बनणार सांग तर, तुझं स्वप्न काय होतं ते तर सांग.
माझं काहीच नव्हतं.
बोलून तर बघ. अगं बोल, खरोखर पहिला व्लॉग आहे, काय तर आगाऊ बोलू.
फ्लॅश लावा की फ्लॅश
तिकडे तिकडे कर,
क्लास लावू
लावा.
तिकडेच कर.
नाही लावतो. बोल बोल की
एका अरे नाही म्हणताना काही उगाचच काही
काय तर बोल. मोठं काय बनणार बस सांग लवकर.
काय नाही हो.
अजून किती मोठी हो म्हणा आता.
बघ की, आणि म्हातारी होतो आणि मग बनतो काय बनायचं ते.
दोन मुलं झाली.
काय बनणार?
दोन मुलं झालं आणि बनतो आता.
बरोबर बी तू?
ये
मी वय
हा
आई होणार.
आता आई होणार आहे.
सांग की.
आई होणार, मग नंतर सासू होणार,
अरे पब्लिक बघायला आपल्याला, सांग की काय होणार.
मग सांगितले ना आई होणार.
माझी सासू होणार. सांगू ना, सासू होणार, आजी सासू होणार.
ते कानाला किती रुपयाला घेतलीस?
नकली आहे मुलं.
तेच सांग की तिला ते.
तू कानाला सांग विचार.
एकदम एसडी सरे सांग सांग सांग, वो डिस्टर्ब नको, सांग काय तर एंटरटेनमेंट सांग, बोल लवकर.
हा ते असं काहीतरी विचारते.
काय चालू आहे बघा आपल्यात पुरी भाजी सांगा की.
ते पुरी भाजी करायला तिकडे दाखव जरा का इकडे.
पुऱ्या बघा, पुऱ्या बघा तळल्याला कसल्या.
एक नंबर.
कशा झाल्या पुऱ्या? मी केल्या.
बोल.
खायच्या कामाची.
तिथे दिसाले तू काय केलीस ते.
ए बघ, असे कानाखाली देतो. पुरी कसली मस्त फुगणार आहे.
फुगल्याला चांगल्या वाटतं.
बोल.
पिल्ल्या.
बरं, तू म्हातारा झाल्यावर काय होणार सांग लवकर.
म्हातारे झाल्यावर काय नाही होत, म्हातारेच होतात.
म्हातारे झाल्यावर आजी होत्या, पणजी होत्या म्हणा, पणजी होती म्हणा.
बघ किती प्रश्न द्यायचे काय येणार तिला, नक्की काय होणार सांग की.
नाही मला. म्हातारे झाल्यावर काय?
काय होणार?
काय होतं तुम्ही?
आजी पणजी.
आजी पणजी पंजा पंजू.
बरं संध्या, तू मोठं झालं काय होणार?
चिन्या, माझ्या चिन्याला घे.
अजून केवढा मोठा व्हायचा?
माझ्या चिन्याला घे.
सांग की रे काय होणार, बोल की रे तू संध्या, मोठं झालं काय होणार?
म्हातारा.
ए बाई, येणार तुला देऊ पुरी?
तुला भविष्यात काय बनायचे तर सांग.
म्हातारा.
पुरी भाजी देऊ काय?
अरे काय मरत चालायच पुढे पुढे.
देऊ? हा, याला विचार.
तू काय बनणार सांग.
पोलीस.
पोलीस होणार आणि डॉक्टर होणार नाहीस? नाही.
पोलीस.
बर तन्या चिन्या, तू काय होणार?
आर्मी.
मी
हा,
army.
Police station.
Police station होणार. पहिला कोणाला कोणाला हे करणार अटक? पप्पाला?
नाही.
मग
चोराला.
पहिला.
मम्मीला?
हा.
मम्मीला अटक करणार?
कुत्रे.
आणि मग शेवटला,
हा, हिला वय
आणि मग शेवटला पप्पाला,
पप्पाला अटक करणार.
आणि मग शेवट.
Army man.
मित्रांनो, इथं आपला व्लॉग समाप्त होतो. तर आता आपल्या जेवणाची वेळ झालेली आहे. तर आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि जर तुम्हाला जर हा आमचा व्लॉग आवडला असेल तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर भेटू आपण उद्याच्या व्लॉगमध्ये. Thank you, good night.